छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवाडा दिनांक 17 सप्टेंबर 2025 पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती या कालावधीत साजरा करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी महसूल विभागांतर्गत शासन निर्णय प्रसिद्ध केला. सदर अभियान तीन टप्प्यांमध्ये राबवण्यात येणार असून त्यातील प्रथम टप्पा पाणंद रस्ते विषयक मोहीम अंतर्गत आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत चिंचखेडा येथे सेवा पंधरवाडा अभियानाचा पहिला टप्पा सुरू करण्यात आला. 1. शिवार फेरी घेऊन पाणंद रस्त्यांचे प्रत्यक्ष सर्वेक्षण करण्यात आले. 2. ज्या पाणंद रस्त्यांची नोंद निस्तार पत्रक व वाजिबूल अर्जामध्ये न झालेली आहे, त्यांची माहिती संकलित करण्यात आली. शेतावर जाण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांबाबत शेतकऱ्यांकडून संमतीपत्रे घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी रस्ता अदालत आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. शेतरस्त्यांची सीमांकन करून त्याची नोंद घेण्यात आली. अशा प्रकारे सेवा पंधरवड्याचा प्रथम टप्पा यशस्वीरित्या राबविण्यात आला आहे. धन्यवाद.